खर्च एकदाच करा आणि आपल्या विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. अवनी सोलार एनर्जी. आमचा पत्ता: हरिओम नगर, पिंपळगाव बसवंत. प्रोप्रायटर मनोहर देसले. आमचा संपर्क क्रमांक 9922500623, 9836311103.
मुंबईहून वडिलांच्या अंत्यविधीसाठी मालेगावी येत असताना मुंबई आग्रा महामार्गावर वाके शिवारात उभ्या असलेल्या कंटेनरवर कार आदळल्यानं झालेल्या अपघातात दोघी सख्ख्या बहिणी आणि जावयाचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. गुरुवारी पहाटे हा भीषण अपघात घडला. या अपघातात एक मुलगी गंभीर जखमी झाली आहे, तर तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वाके शिवारात रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या कंटेनरला पाठीमागून कारनं जोरदार धडक दिली. या अपघातात मीनाक्षी अरुण हिरे, वय 53, राहणार टिटवाळा, जिल्हा ठाणे, अनिशा विकास सावंत, वय 40, राहणार राहुरी, जिल्हा ठाणे, विकास चिंतामण सावंत, वय 45, राहणार ठाकुर्ली, जिल्हा ठाणे या तिघांचा जागीच मृत्यू झालाय. तर वैभवी प्रवीण जाधव, वय 17, राहणार नाशिक ही मुलगी गंभीर जखमी झाली आहे. तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केलाय व पुढील तपास सुरू आहे. Baswant NH-3 Digital, Malegaon.